बैल पोळा निमित्त मातीपासून बैल व गणपती बनवणे कार्यशाळा उत्साहात संपन्न. माननीय जिल्हाधिकारी छत्रपती संभाजीनगर यांनी शालेय जीवनातील विद्यार्थ्यांसाठी दशसूत्री कार्यक्रम ठरवून दिलेला आहे. त्यामध्ये विद्यार्थ्यांनी शालेय जीवनातून सर्व गुणसंपन्न व स्वावलंबी विद्यार्थी घडविण्यासाठी विविध दहा सूत्र दिलेले आहेत. त्या कार्यक्रमांतर्गत कौशल्यपूर्ण शिक्षणातून स्वावलंबित विद्यार्थी घडवणे हे एक सूत्र आहे. त्याचाच एक भाग म्हणून जिल्हा परिषद प्रशाला मुलांची पैठण येथे बैलपोळा व गणेश उत्सवानिमित्त मातीपासून बैल व गणपती बनवणे या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये प्रशालेतील इयत्ता पाचवी ते दहावीतील सर्व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदविला. मातीपासून बैल व गणपती बनवणे या कार्यशाळेत उत्सव साजरा करण्यात आला. या कार्यशाळेतील उत्कृष्ट प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक व तृतीय क्रमांक प्राप्त विद्यार्थ्यांना प्रशालेच्या वतीने पारितोषिक देखील देण्यात येणार आहे. यावेळी प्रशालेचे मुख्याध्यापक अंकुश गाडेसर, उर्दू विभाग प्रमुख फैय्याज शेख, क्रीडा विभाग प्रमुख शमशेर पठाण, तंत्रस्नेही विभाग प्रमुख राजेश पाखरे, दिलीप तांगडे, उस्मान बागवान, वैशाली कुटे, यास्मिन परवीन बाजी, अर्चना चव्हाण मॅडम, सय्यद नेहा बाजी, ज्योती बलखंडे, शेख चांद इत्यादी यावेळी उपस्थित होते. आपण पाहत आहात न्यूज लोकमंचसाठी मी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे.